आर्थिक व्यवहारातून युवकावर चाकू हल्ला केल्याची घटना 28 जुलै रोजी रात्री 10:15 ते 10:30 वाजण्याच्या दरम्यान कर्नाळा चौक येथे घडली आहे. या प्रकरणी अक्षय राजाराम कदम वयवर्ष 29 यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून सागर गावडे वयवर्ष 38 राहणार सांगलीवाडी आणि एकूण 3 अनोळखी इसम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हापूर रोड रुक्मिणी नगर सांगली येथे फिर्यादी राहत असून फिर्यादी हे संशयित याचे ट्रक व्यवहारातील देणे लागत आहे. 28 जुलै रोजी रात्री 10:15 ते 10:30 वाजण्याच्या दरम्यान संशयित सागर गावडे आणि त्याच्या 3 अनोळखी मित्रांनी मिळून कर्नाळ चौक या ठिकाणी फिर्यादी यास ट्रक व्यवहारातील देणे लागत असलेल्या रकमेच्या वादातून चिडून लाथाबुक्क्याने मारहाण करू लागला. तर संशयित आरोपी गावडे याच्यासोबत दाढी असलेल्या अनोळखी इसमाने त्याच्याकडील चाकूने भांडणे सोडवण्यास मध्ये आलेल्या फिर्यादीचा मित्र दीपक सुतार याच्या छातीवर डाव्या बाजूस बरगडीवर चाकूने वार करून जखमी केले आणि निघून गेले. म्हणून फिर्यादीने या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी चौघाविरोधात गुन्हा दाखल केला आहे.